या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
हिट अँड रन कायद्याचा विरोध करण्यासाठी अनेक चालक यांनी संप पुकारलाय. त्यावेळी अनेक चालक राज्यातून हे महाराष्ट्रातून किंवा मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तर प्रदेश अशा विविध राज्यातून अनेक साहित्य घेऊन गोंदिया जिल्ह्यात आलेले आहेत. या सर्व चालकांना चालक असोसिएशनतर्फे सांगण्यात आले की ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी राहा, तिथून हलायचं नाही आणि या कायद्याचा विरोध करायचा आहे. या कायद्याच्या विरोधात अनेक ड्रायव्हर असून आम्ही एवढे पैसे भरू शकत नाही, एवढा पैसा कुठून आणायचा आणि केंद्र शासनाने हा कायदा रद्द करावा अशी मागणी चालक यांनी केली. या संपाचा चालकांना सुद्धा आता मोठा फटका बसला असून आपला सामान उतरायचं कसं, भोजनाची आणि राहण्याची कशी व्यवस्था करायची यासाठी या चालकांना आता संघर्ष करावा लागतोय. अनेकांनी रस्त्यालगत किंवा पार्किंगमध्ये यांनी आपल्या गाड्या लावून संपामध्ये सहभागी झालेत, तर काही ट्रक चालक आपले साहित्य खाली करून परत जाण्याची वाट पाहत आहे.
नांदेडवरून आलो आम्ही. आम्ही जेव्हा नांदेडवरून निघालो, आम्हाला तेवढं का पक्का माहिती नव्हतं. आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर सांगितलं इंजिनियर की गाडी इथून काढायची नाही ना, हलवायची नाही ना, कोणी काही न्यायच नाही. तर केंद्र सरकारनं जे कायदा काढला की नाही, हे हे कायदा खिलाफमध्ये आहे आमच्यासाठी. कायदा विशेष नाही हे कायदा. हे कोणता कायदा आहे असला आहे? अहो, आम्ही सात लाख भरू शकतो काय? आम्ही पोटाला खावाय का सात लाख भराव काय आणि सजा भोगाव काय? आमचे घर लेकरं बाळ काय खातील? अहो, आम्ही काय ॲक्शन करा म्हणून करतात काय? तुमचेच लोक पिदाडे फादाडे येतात. आता तुम्ही स्टॉल लावून बसले इथं रोडला, दारूचे अड्डे, लोक भुसकून घुसून आमच्या पुढे येऊन. तुम्ही त्याला बघा ना कॅमेरे फिमेरे लावून चौकामध्ये. आमच्या गरीबाला असं कुठं काऊन बसवाल तुम्ही? काय मतलब आहे हे बसून? हे कोणता कायदा आहे तुमचा?
काय मागणी आहे सरकारला?
सरकार एकच मागणी आहे की हे कायदा नको, सामान कायदा करून टाका. आम्हाला पोटाला पोटभर खाऊ द्या, लेकराला खाऊ द्या, आम्हाला खाऊ द्या. आमचं करावं तर खावं असं काम आहे. इथं आम्ही तीन साहेब येऊन बसले इथं. मालक म्हणते आम्हाला माहित नाही, तू भाडं आडमास भाडं घे. आडमासवाला म्हणते मी गाडीच खाली जाणार, कुठून आडमास देऊ पैसे? करावं काय? इथं बघा जंगलात बसले आम्हाला काय आहे इथं काहीच नाही.
मग जेवण वगैरे मग आता कसं काय?
जेवण वगैरे आमच्या पैसे नव्हते, आम्ही पट्टी करून जेवण केलं केलं जेवण तयार केलं, खिचडी बनवली. करावं काय?
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.